श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे चार पुरुषार्थ. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ. अग्नीच्या साक्षीनं लग्नाचे फेरे घेतल्यानंतर नवदाम्पत्याला लाधो चारी पुरुषार्थ असा आशीर्वाद देण्याची प्रथा आहे, परंपरा आहे. लग्नाचे फेरे घेत असताना सुरुवातीला वधू पुढे असते. धर्म, अर्थ, काम या तीन जबाबदाऱ्या उचलण्याचं ते प्रतीक. धर्माच्या फेऱ्यातला संदेश हा की यापुढं सासरकडील धार्मिक रीतिरिवाज मी समजून घेईन आणि त्यांचे पालन करण्यात मी सदैव दक्ष राहीन. अर्थाच्या फेऱ्यातला संदेश हा की पतीनं हातात दिलेल्या पैशामध्ये मी अतिशय हुशारीनं, चातुर्यानं प्रपंच चालवेन. कामाच्या फेऱ्यातला संदेश हा की पतीला शृंगार सुख देईन, तसेच नातेवाईक, मित्रपरिवार, पाहुणे मंडळी यांच्याशी सामोपचारानं वागत व्यावहारिक आणि भावनिक नाती जपत परिवाराची मी शान राखेन. लग्नाचे फेरे घेत असताना नंतरच्या फेऱ्यात वराला पुढे यायला सांगितलं जातं, ती नववधूने स्वीकारलेल्या जबाबदाऱ्यांच्या बदल्यात त्यानं काय करायचं आहे त्याची जाणीव करून देण्यासाठी. आज अग्नीच्या साक्षीनं जेव्हा ह्या तिन्ही जबाबदाऱ्या तू स्वीकारल्या आहेस तेव्हा चौथ्या पुरुषार्थाकडं म्हणजेच मोक्षाकडे नेण्याची जबाबदारी आता माझी आहे. मी तुला मोक्षाकडे घेऊन जाईन असा संदेश देणारा फेरा मोक्षाचा. विवाह संस्कारात हे जे काही सांगितलं जातं ते पती नोकरी व्यवसाय करेल आणि पत्नी घरगृहस्थी सांभाळेल हे गृहीत धरून. एक दोन पिढ्या आधीच्या आयुष्यात जर डोकावून पाहिलं तर पत्नीने या तीन जबाबदाऱ्या अगदी मनोभावे पार पाडल्या असल्याचं दिसून येईल. पण ते करत असताना पत्नीला स्वतःकडे बघायला वेळच मिळत नसे आणि पतीचा भावनिक कोंडमारा चिडचिडेपणातून व्यक्त होत असे. आता विभक्त कुटुंब पद्धती आल्यामुळं स्त्रीला तिची मतं उघडपणे प्रकट करण्याचं स्वातंत्र्य असल्यामुळं, परिणामस्वरूप तिच्याही अपेक्षा वाढल्यामुळं, दोघांनीही अर्थार्जन करणं ही गरज असल्यामुळं, घरातली कामं वाटून घेणं क्रमप्राप्त असल्यामुळं अमुक कामं स्त्रियांची आणि तमुक कामं पुरुषांची असं काही राहिलेलंच नाही. पती आणि पत्नीचा जीवनाकडे पाहण्याचा प्रॅक्टिकल ॲप्रोच, करिअरमधली व्यग्रता पाहता धर्म, अर्थ, काम या तिन्ही जबाबदाऱ्यांच्या पालनामध्ये कुठे वेळेची शिस्त राहिलेली नाही. पर्यायानं संसार रथ डौलदार असूनही प्रेमाच्या वंगणाअभावी रथाची चाकं कुरकुरतात. हे काहीही असलं तरी मोक्ष हेच जीवनाचं ध्येय असलं पाहिजे. आजकालच्या ताणमय जीवन प्रणालीचा आणि तंत्रज्ञानमय राहणीमानाचा विचार करता मला असं वाटतं की आत्ताचा क्षण मनसोक्त उपभोगणं आणि सदैव आनंदी राहणं म्हणजे मोक्ष. आणि हा मोक्ष ज्याचा त्यानं आपापल्या कर्तृत्वानं मिळवायचा आणि सकारात्मक वृत्तीनं जोपासायचा.